हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी प्रिया विजयकुमार भावसार आणि हा माझा मुलगा तनिष्क विजयकुमार भावसार. आता मी सरांना, लक्ष्मीकांत सरांना आणि स्मिताताईंना त्याचा हा Blind Fold दाखवलेला आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की हा Blind Fold डोळ्याला लावल्यानंतर काहीही आम्हाला दिसत नाही आहे, पण याचं MidBrain activation झालेलं आहे. आता MidBrain activation म्हणजे काय मी ते तुम्हाला नंतर सांगते, पण आत्ता तुमच्यापैकी कुणीही तुमच्या मोबाईलमधली एखादी इमेज त्याला दाखवायची आहे. तुम्ही बसल्या जागेवरून हँडरेस करा, तो तुमच्यापर्यंत येईल. किंवा तुम्ही तुमच्या पर्सचा कलर त्याला विचारा. आम्ही जस्ट आलेले आहोत आणि त्याला कुणाच्याही पर्सचा कलर, साडीचा कलर माहिती नाही आहे, किंवा कुणाची हेअरस्टाईल कशी आहे, किंवा अजून काही तुमच्याकडे वस्तू असेल तर ती तुम्ही त्याला दाखवायची आहे. किंवा तुमच्या खिशात, वॅलेटमध्ये काही कार्ड्स असतील, काही नोट्स असतील तर ते त्याला दाखवा. तो नोटवरचा नंबर सांगेल, कार्डवरचा नंबर सांगेल. ठीक आहे. So now your turn. कोण हँड रेज करेल? ओके, तुम्ही थांबा तिथेच. जा. येस, इकडे कोणी हँड रेज केलाय? अच्छा, ओके, ठीक आहे.
जा मध्ये लागलं.
हां, तुम्ही कोणी हँड रेज केलाय? हां, दाखवा त्याला तुमच्याकडे जी काही वस्तू असेल ती. एक मिनिट, हे माईक.
वॉच आहे आणि त्याच्या बेल्टचा कलर आर्मी ड्रेस सारखा आहे.
टाळ्या.
टाइम दाखवतोय आणि रोनाल्डोचा फोटो आहे. दोन.
तिकडे लास्ट हँड रेज. चल ये तिकडे.
मागे ज्यांनी हँड रेज केलाय त्यांनी प्लीज स्टेज जवळ यावे ही विनंती.
Tanishq, what is this?
Card आहे. इथे नंबर आहे 3798704581 61006.
अप्रतिम तनिष्क.
एक कार्ड.
पी नाही त्याला सांगता येईल, पण आजच्या डेमोमध्ये नाही.
फोटो आहे, गणपती आहे. गणपतीच्या मागे एक गोल आहे फुलांचा आणि त्या गोलमध्ये काळा रंगामध्ये शंकर भगवानचं आहे टिक्का.
अप्रतिम, शब्दच नाही तुझा या MidBrain अॅक्टिव्हेशनसाठी. खूप सुंदर.
ह्या दीदीला सांग काय दाखवते तू.
ब्रेसलेट आहे ग्रीन कलरचं, लाईट ग्रीन.
वाव.
सांगते. तनिष्क, आजोबांकडे काय आहे?
100ची नोट आहे, नंबर आहे 1FT960975.
धन्यवाद काका.
हेअरस्टाईल ते केस मागे आणि इकडून जरा कर्व आहे. गळ्यापर्यंत आले.
Good, very good.
okay, ठीक आहे, चलो. अजून कोणाला यायचंय, काही विचारायचंय? येस.
रेड. मोदीजींचा फोटो आहे. मागे एक आजोबा सारखे, इंडियाचा फ्लॅग आहे आणि मागे ते सूर्य आहे.
टाळ्यांची कमतरता नको पडायला.
ओके, thank you सगळ्यांना. तर आता तनिषने इथे जे काही केलं याला MidBrain अॅक्टिव्हेशन असं म्हणतात. म्हणजे आपली सिक्स सेन्स जागृती.
सहावा सेन्स, सहावं इंद्रिय, तुम्ही जे विचारलं आता की तो दुसरीकडून कुठून बघतो का, तर आपले जे 5 इंद्रिय आहेत त्या 5 पैकी त्याचा नाकाचा जो इंद्रिय आहे, नाकाने तो आता बघू शकतो. जसं प्राणी आहेत, पक्षी आहेत, कीटक आहेत, तर त्यांना खूप लवकर निसर्गातल्या हालचाली किंवा सेन्स आपण म्हणतो त्यांचा खूप ॲक्टिव्ह असतो. तर अशा पद्धतीने हा एक कोर्स आहे आणि हा कोर्स केल्याच्या नंतर ही जी मुलं आहेत म्हणजे वय वर्ष 5 पासून वय वर्ष 14 ते 15 पर्यंत हा कोर्स आहे. तसं हे इंद्रिय प्रत्येकालाच आहे. इथे बसलेलं कोणीच असं नाहीये की ज्याला थर्ड I नाहीये, प्रत्येकाला आहे, पण आपण त्याच्याकडे बघत नाही, आपण त्याच्यावर काम करत नाही. तनिषने त्या गोष्टीवर काम केलेलं आहे, मेडिटेशन केलेलं आहे, काही थेरपी आहे त्या ॲक्टिव्हेशनची ती केलेली. आता हे करण्याची काय गरज, देवाने हे छान 2 डोळे दिलेले आहेत, मग डोळ्याला पट्टी बांधून कशाला बघितलं पाहिजे असा प्रश्न काहींना असेल. तर ज्या वेळेला डोळ्याला पट्टी बांधली जाते त्याचं सिक्स्थ सेन्स, सहावं इंद्रिय जागृत होतंय, त्यामुळे कमालीची विलक्षण बुद्धिमत्ता वाढते, स्मरणशक्ती वाढते, सेल्फ कॉन्फिडन्स.
रुबिक्स क्यूब आणलाय. रुबिक क्यूब नाही आणले. खूप भारी डेमो होता ते. हो. तो सायकल पण चालवतो, सगळे करतो. ट्रॅफिकमध्ये हायवेवर सायकल चालवतो तो. पण इथं जे डेमो दाखवू शकत नाही.
आज किती कॉन्फिडन्स आला या लहानशा मुलाला की तो असा परफॉर्मन्स देऊ शकतोय.
ते अनाऊन्स करा म्हणून सांगायचं कमीत कमी. अरे. किती किती सेकंडमध्ये करतो?
ॲप्रिसिएशन मिळाल्यामुळे कॉन्फिडन्स त्याचा वाढलेला आहे.
डिपेंड्स, कधी 30 सेकंद, कधी 1 मिनिट, कधी 2 मिनिट.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य वेळी योग्य निर्णय, काळाची गरज आहे.
पट्टी बांधून. डोळे.
2 प्रवाह आहेत, एक उजवीकडे जातोय, एक डावीकडे जातोय. तर ही जी मुलं असतात ज्यांचं सिक्स सेन्स ॲक्टिव्हेट झालेलं आहे, यांच्या बाबतीत असे चान्सेस खूप कमी आहेत की ते विरुद्ध दिशेला जातील प्रवाहाच्या, है ना, म्हणजे नकारात्मक जी बाजू आहे. तर योग्य वेळेला योग्य डिसिजन, त्यानंतर पुढे जाऊन जर व्यवस्थित डेली प्रॅक्टिस केली तर उद्या एक्झाममध्ये काय काय प्रश्न येणार आहेत, कशावर मी फोकस केला पाहिजे. त्यानंतर घरी अभ्यास केला नाही, फक्त टीचरचं एक वेळेला ऐकलं, टीचरकडे एकदा बघितलं, विषय संपला, पुन्हा अभ्यासाची गरज पडत नाही. फोटोग्राफिक मेमरी. त्यानंतर रीडिंगचा जो स्पीड आहे, तर रीडिंगचा स्पीड कमालीचा वाढतो. म्हणजे समोर पुस्तकाचं एक पान उघडलं आणि ते पान उघडला उघडला जसं प्रिंट निघते झेरॉक्स मशीनमधून, तसं समोर नजर टाकल्याबरोबर अख्खं पेज ते वाचू शकतात ही मुलं. तर असे भरपूर बेनिफिट आहे. हा जो कोर्स आहे MidBrain Activation, याचे चौकटीबद्ध 2-4 बेनिफिट अजिबात सांगता येणार नाही. आपण म्हणतो की व्यक्ती तेवढा प्रवृत्ती प्रकृती, तर प्रत्येकाचं लाईफ हे वेगळं आहे, पर्सनल लाईफ. तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये डे टू डे बेसिसवर त्याला जे चॅलेंजेस येतात प्रत्येक व्यक्तीला, त्याला कशा पद्धतीने टॅकल करायचं हे कौशल्य ह्या मुलांना खूप चांगलं जमतं. तर भरपूर बेनिफिट आहे, तासभर पुरणार नाही जर प्रत्येक विद्यार्थ्याचं एक एक एक्सपिरियन्स सांगायचे झाले तर. तर हे सगळं आहे. या समारंभाच्या निमित्ताने ही जी एक संधी मिळाली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद ताई.
तर त्याला जमतच, रुबिक क्यूब सॉल्व्ह करता येतो, है ना. सो त्याने Blind Fold लावून तो पण इथे सॉल्व्ह करून दाखवला. तो रस्त्यावर सायकल चालवू शकतो, तो लिहू शकतो, तो वाचू शकतो. त्याला जर अभ्यासाचा कंटाळा आला तर मग मी त्याला सांगते किंवा तोही स्वतःहून काय करतो, Blind Fold लावतो आणि एक वेगळी मजा पण येते आणि जे तो लिहितोय, वाचतोय ते पटकन त्याला कमालीचं म्हणजे परमनंट मेमरीमध्ये त्याचं स्टोअर होतं. तर रुबिक क्यूब असं काही नाही, डे टू डे जेवढ्या ॲक्टिव्हिटी आहेत किंवा आपल्या लाईफमध्ये येणाऱ्या अपॉर्च्युनिटी आहे, चॅलेंजेस आहे, तर प्रत्येकाला कसं टॅकल केलं पाहिजे, संधी कशी निवडली पाहिजे, हे सगळं कौशल्य यातनं येतं. अमेझिंग पॉवर आहे. तर जरूर आपल्या मुलांना हे गिफ्ट द्या. तुमच्या मुलांचे वाढदिवस असतील किंवा एखादी छान त्यांनी अचिव्हमेंट केली तर ॲज अ गिफ्ट हा कोर्स तुम्ही त्यांना नक्कीच दिला पाहिजे. आता इथे अध्यात्म पण आहे, सायन्स पण आहे. अध्यात्मामध्ये आपण म्हणतो की पूर्वी जे साधू संत होते ते सूक्ष्म शरीराने कुठेतरी जाऊन ट्रॅव्हल करत होते, है ना. अजूनही काही लोक अशी आहेत, पण ती सोशल मीडियावर नाही आहेत, आहेत पण अशी लोक. तर सूक्ष्म देहाने जे ट्रॅव्हल करणं आहे त्याची ही पहिली पायरी आहे, सुरुवात आहे. आता तनिषचा हा स्वतःचा निर्णय आहे की त्याने प्रॅक्टिस किती करावी. शेवटी ते एक 10 वर्षाचं मूल आहे, तर आत्ता तेवढा सिरियसनेस नाहीये की हे कुठपर्यंत पोहोचेल, पण पालक म्हणून आपण त्यांच्याकडून हे जर करून घेतलं तर पुढची जी पिढी आहे ती खूप अमेझिंग असेल. आजकाल आपल्या पालकांना सगळ्यांना जी काळजी आहे आजूबाजूची परिस्थिती पाहून, तर अशा प्रकारचे कोर्सेस जर मुलांना दिले, मेडिटेशन साधना त्यांनी जर केली तर नक्कीच भारताचं भविष्य हे खूप सुंदर असणार आहे. Thank you so much.